हॅलो, नमस्कार सगळ्या त्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आपल्या दुसऱ्या माळीचा म्हणजे दुसऱ्या दिवशीचा रंग होता लाल. तर म्हणजे आता सगळे काही लाल साड्या वगैरे घालतात, दर्शनाला जातात, ती एक आवड आहे. तर म्हणजे असं काही पूर्वी नव्हतं, पण ती एक आता म्हणतात ना, ती पण एक प्रथा पडून गेलेली आहे. तर 9 म्हणजे 9 दिवसाचे 9 कलर असतात आणि प्रत्येक कलर मागे काही ना काही असतं, मीही बघितलं आहे. तर आता सकाळची वेळ होती, सकाळची माझी देवपूजा झाली. आज लाल कलर होता ना, मग मी लाल कलरचीच रांगोळी काढली. श्री महालक्ष्मींचा मस्त छापा आहे तो पण असं ओठवला आणि मस्त उमराटाही मस्त माझे पावलं वगैरे काढले होते. उमराटा खूप सुंदर दिसत होता आणि मला आता ना उमराटा असं सजवायला खूप आवडतं, कारण घरामध्ये एवढं प्रसन्न वाटतं ना त्यामुळे. तर चला, तर आता माझी इथले आपली सकाळची पूजा वगैरे झाली, घरातली सगळी कामं आवरली होती. तर काही त्यांच्या कमेंट होत्या, म्हटले चला उत्तर पण देऊ आपण आज थोडेसे. तर आता ना 5-5:30 वाजले होते, मी चहा केला, घरी पाहुणे आलेले होते. दुपारी पण माझ्या सासूबाई त्या पण येऊन गेल्या. आणि हे आहे माझ्या जाऊबाई आणि भाऊ आणि माझी पुतणी गौरी, त्या पण आलेल्या होत्या ताईंना भेटायला, तर बाळ बघायला. आणि सईचं आपलं मस्त खेळण्याचं चालू होतं. तर आता कोणी ना कोणी घरी येत असतं आणि जास्त शूटही मला घ्यायला वेळ नसतो. आणि हे बघा, तर आता आहे ना मामांनी ना कुंदेवाडीवरनं मस्त जास्वंदीची फुलं आणली होती. खूप सुंदर फुलं, म्हणजे अशी एकदम अशी लाल चटक आहे. म्हणजे असं जास्वंदीमध्ये भरपूर प्रकार असतात. आणि माझी सायंकाळची देवपूजा मी कशी करते, चला तर तुम्हालाही तुमच्यासोबतही शेअर करते. तर आता मी गणपती बाप्पांना सगळे फुलांनी असं मस्त असं हार बनवलं, म्हणजे असं हारा टाईपच ठेवून दिलं. खूप सुंदर दिसत होते गणपती बाप्पा. आणि ह्या गणपती बाप्पांका बघितलं की खूप मन प्रसन्न होतं. आणि रोज सकाळी मस्त चहा वगैरे ठेवते, पाणी पण त्यांच्या शेजारी ठेवलेलं असतं. आणि आता सायंकाळची देवपूजा. तर रांगोळी बघा ना किती सुंदर दिसते ना, देवघरच खूप मस्त दिसते. बऱ्याच त्यांनी देवघराबद्दलही मला भरपूर कमेंट केलेले आहे, कितीचे वगैरे सगळं तुम्हाला सांगितलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सगळी काही माहिती भेटून जाईल. तर आता इकडे ना मी धूप लावायचं आहे मला, वाटी धूप आणि आपलं भीमसेन कापूर. आणि पहिले अगरबत्ती वगैरे घेऊन ठेवलं. तर इथे ना आपल्या खिडकीमध्ये सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहे. आणि हा अखंड दिवा आहे ना, त्यामध्ये मी सकाळीच तेल टाकते. थोडंसं कमी वाटलं की तेल टाकायचं, म्हणजे तो अखंड चर राहतो, म्हणजे भिजत वगैरे नाही. तेल कमी झालं की कसं ते आपण म्हणजे वात जाऊन जाते असं, त्यामुळे भरपूर तेल टाकून ठेवायचं. मी पूर्ण दिवा भरून ठेवले. आणि रोज सकाळी उठल्यानंतर आहे ना थोडंसं घटाला पाणी पण टाकते. तर म्हणजे फुलपात्र असतं ना आपलं छोटंसं, तेवढंच, म्हणजे तेवढं पण नाही, आपल्या थोडंसंच टाकायचं असं. तर चला, तर आता मी ना देवपूजा करते. सई पण आली होती. तर मग आता सईची पण म्हटले चला आज मंगळवार पण आहे आणि आपली घरातली लक्ष्मीच आहे, आपल्या मुली म्हणजे घरच्या लक्ष्मीच असतात. म्हटले तिचीही आता पूजा करू, थोडीशी म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावूया असं. तर मी एका हातात घंटी घेतली, दुसऱ्या याच्यामध्ये ना त्यामध्ये कापूर टाकलेला आहे, तिकडे वाटी धूप लावलेलं आहे, थोडंसं ओवाळून घेतलं. आणि आरती मी ना सकाळीच करते, सायंकाळच्या वेळेस नाही करत मी आरती, सकाळीच आरती वगैरे करते आणि सायंकाळच्या वेळेस देवपूजा वगैरे, त्यानंतर स्वयंपाक वगैरे, असं माझं सायंकाळचं रुटीन असतं. आणि म्हणजे आपल्याला काही मी ना दुर्गा सप्तशतीचं पण पठण करायची, तर मागे पण केलेले आहे, म्हणजे 9 दिवसामध्ये 9 पाठ करायची. पण मग ह्या वेळेस नसतं जमलं ना मला, कारण दोन दोन आपले छोटेसे बाळ आहे घरामध्ये आणि सई पण आणि आईंना पण, म्हणजे ते मुलं छोटे बाळ कसे कधीही उठतात कधीही रडतात आणि आपल्याला सकाळी वाचायलाही भरपूर वेळ लागतो. तर म्हटले ह्या वर्षी जाऊ द्या असं एक दिवस कुंकुमार्चन करेल असं चाललं आहे माझं, 7व्या किंवा 8व्या दिवशी करेल. तुम्ही पण सांगा कुंकुमार्चन कधी करू असं कमेंटमध्ये. तर आता आपल्या लक्ष्मी यायचा वेळ असतो, सायंकाळच्या वेळेस आपली लक्ष्मी येत असते. तर मग इकडे वाटी धूपमध्ये मी कापूर लावला, तर पहिले ओवाळून घेतलं. तर आपल्या दारामध्येच आपली लक्ष्मी उभी असते, तर मी ओवाळून घेतलं. त्यानंतर सईला म्हणत होते मला आहे ना म्हणजे आपली माचीस दे असं. आणि त्यानंतर तिथे पण छोटीशी कॅन्डल असते हो आहे ना, ती लावते मी, कारण भरपूर कॅन्डल आणलेल्या होत्या. आणि मग कॅन्डल लावली, वाटे धूप लावलं, इतकं छान वाटतं ना सायंकाळच्या वेळेस. आणि आपला प्रवेशद्वार असतो ना तो सायंकाळच्या वेळेस उघडाच ठेवायचा, तर आपल्या घरी लक्ष्मी येते त्यामुळे. तर आणि मी आपले गाणे पण चालू होते टीव्हीवरती, देवीचे गाणे किंवा आपण तारक मंत्र, जो मंत्र तुम्हाला आवडतो तो लावा, घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. मी देवीचा आहे ना महालक्ष्मींचा मंत्र पण माझा चालू असतो, म्हणजे नेहमी माझ्या सायंकाळच्या वेळेस आहे ना माझा हा मंत्र चालूच असतो. असं काही नाही की आता नवरात्र आहे म्हणूनच. तर हे बघा छान वाटतंय ना, किती मन म्हणजे तुमचंही मन प्रसन्न होत असेल हे असं व्हिडिओमध्ये बघून. तर चला म्हटले तुमच्यासोबत पण माझी सायंकाळची देवपूजा शेअर करू. आणि त्यानंतर मग तुळशी मातेलाही मी अगरबत्ती लावते सायंकाळच्या वेळेस. आणि हे बघा तर आपली सई आणि आता इथे बसलेली आहे, तिलाही माझ्यासारखंच करायचं असतं, काही ना काही शांत असले की काही ना काही वाढवं काम करूनच ठेवते. मग मी तिला इथं बसवलं, तिलाही हळदी कुंकू लावलं, तिच्याही पाया पडत होते पण पाया काही पडू दिलं नाही तिने मला.
आता सायंकाळची देवपूजा झाली. आज काही दिवसभर जास्त शूट घेतलं नाही, थोडंफार घेतलं, तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता माझी सायंकाळची देवपूजा. तर बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलेले होते की देवघराची किंमत काय, तर देवघराची किंमत 14,500 रुपये. तर देवघर ना स्वामी समर्थ केंद्रामधूनच घेतलेले आहे आणि जे देवीसमोर मी यंत्र ठेवलेले आहे ते पण मी स्वामी समर्थ केंद्रातूनच घेतलेले आहे. तर तुम्हाला ते दोन्हीही यंत्र श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात कुठेही भेटून जाईल, कारण मी सिन्नरमध्येच आहे ना आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रामधूनच घेतलेले होते. तर आता त्याची प्राईज वगैरे मला काही सांगता येणार नाही. आणि तर अशी माझी पूजा रोजची. तर सकाळी पण तुमच्यासोबत शेअर केलं. सकाळी उठल्यानंतर बरेचसे घरातले सगळे कामं आवरल्यानंतर मग मी करत असते. तर एका ताईंची कमेंट होती की ती फक्त देवपूजा करते आणि डेकोरेशन करते, तर तेवढंच शूट घेते, कारण पूर्णपणे तुम्हाला काम दाखवलं मी व्हिडिओमध्ये मी काय काय करते. तर व्हिडिओ ती पूर्ण 6 वाजेपासून, म्हणजे मी सकाळी 6 वाजता उठते आणि त्यानंतर आपले कामं आवरते. तर एवढं शूट करायला मला तुम्हाला ही व्हिडिओ खूप 3 तासाचा बनवावं लागेल, तेव्हा माझे कामं तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर थोडे थोडे क्लिप काढतो आणि व्हिडिओ खूप मोठे होतात, त्यामुळे मी डेली जे काय करते तर रोज रोज कसं दाखवायचं ना, तर वेगवेगळे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर एका ताईंची कमेंट होती, म्हटले चला सांगूया त्यांना की सगळे काही कामं आवरून त्यानंतर मी पूजा करते आणि डेकोरेशन वगैरे करते. डेकोरेशन मला आवडतं आणि ते पण तुम्हाला आता रोजचे घरातले कामं असतात तर सगळ्याच बायका करतात, तर ते पण मी रुटीन शेअरच करते. बऱ्याच त्यांना बघायचं आहे तर ते पण मी शेअर करणार आहे सकाळीचे कामं. तर डेकोरेशन करणं तर आता सगळ्यांनाच आवडतं, म्हणते चला आपण काही काही ना काही वेगळं करत असतो तर सगळ्यांसोबत पण आपण शेअर करत राहू, तर त्यामुळे मी शेअर करते. आणि सकाळी पण काल पण घटस्थापनेच्या पूजेलाच व्हिडिओ टाकला, त्यालाच कमेंट होती. तर मी घरातलं सगळं सकाळी उठून आवरलेलं होतं आणि त्यानंतर मग मी देवपूजा केली, देवघर आवरलं, त्यानंतर बाकीचं डेकोरेशन केलं. मला दुपारचा 1 ते 1:30 वाजलेला होता, तर मी सकाळी 6 वाजेपासून 1:30 वाजेपर्यंत तेच आवरत होते. तुम्ही सांगा आता मी काय काय केलं असेल. चला जाऊ द्या, चला आता मी स्वयंपाक वगैरे करते, तर बघत राहा व्हिडिओ. तर तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि ही मुलगी बघा ना खूप त्रास देते आता, सगळ्यांना खूप गुणी मुलगी वाटते पण गुणाचेच बाळ येते. इथं बसून सगळ्यांना सांग आजचा कलर
आजचा कलर ब्लू आहे.
ब्ल्यू. हा कोणता कलरचा ड्रेस घातलाय?
आजचा कलर रेड.
रेड आहे. साईच्या स्कूलमध्ये ना रेड कलरचा फ्रॉक घालून बोलवलं होतं का कसं आज, आणि साई मस्त गेली होती. सगळ्यांना तू सांग ना आज दुसरी माळ आहे,
आज दुसरी माळ होती आणि उद्या पुसली,
उद्या तिसरी, <laughs> तिसरा कलर निळा,
तिसरा कलर निळा.
आणि सगळ्या त्यांनी तुला कमेंट केलं तर सगळ्यांना धन्यवाद करतो.
धन्यवाद, Thank you.
Thank you. आणि आमच्या व्हिडिओना ऐक ना, आज सांग ना आमचे व्हिडिओ कसे वाटत्या, तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायचे, आमचे मिनी ब्लॉग पण येतात इन्स्टावरती,
आमच्या मेले बॉटलच्या निष्ठेवरती तुम्ही सबस्क्राईब नाही करत,
सबस्क्राईब नाही करत ना, करता आता सईचा ऐका हो सगळ्यांनी.
नाही
आणि सई गप्पा मारणार आहे सगळ्या ताई मावशी सोबत.
आपण
<laughs> सईच्या गप्पा ऐकल्या ना तुम्ही तर तुम्ही पण म्हणशाल किती बडबड करते का, खूप बडबड करते दिवसभर. चला तर बऱ्याच त्यांच्या काही कमेंटचे उत्तर मी मगाशी पण म्हणजे मागे बोललेच आता. तर आता ना आमचं स्वयंपाक म्हणजे भाजी भात होतोय, तर मग अशी मागेच तुमचे म्हणजे काही ताईंचे प्रश्न होते देवघराबद्दल आणि त्या ताईंचे पण म्हणजे सांगितलं प्राईस वगैरे ते सगळं काही. आणि आता भाजी वांगे बटाट्याची भाजी वगैरे टाकली, भात टाकलेला आहे आणि देवपूजा वगैरे सगळं झालं. तर फक्त गरम गरम पोळ्या करायचं आणि जेवणाला बसायचं. म्हटले चला तर म्हणजे आता कसं झालं आहे की एक दोन दिवसापासून तुम्हाला सगळे खूप म्हणजे सगळ्याच ताईंनी खूप छान प्रतिसाद दिला आहे आणि नेहमी असंच असू द्या. तर आपल्या गप्पाच होत नव्हत्या. म्हटले चला आता थोडासा वेळ बसू, तुमच्यासोबतही गप्पा मारू. आणि तुम्ही म्हणजे प्रत्येकाला सई खूप आवडते आणि खूप गप्पा मारते. तर माझं म्हणजे मी तुम्हाला सांगते माझं सकाळचं रुटीन वगैरे सगळं काही शेअर करत असते. आणि अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडेल तेही कमेंटमध्ये सांगा. तर बऱ्याच ताईंनी विचारलं की मम्मीच्या हे घरचं थोडंफार शूट करून दाखवत जा, पण काही ताईंना आवडत नाही, काही ताईंना आवडतं. तरी पण मी ज्या ताईंना आवडतं त्यांच्यासोबत ते शेअर करत असते. आणि बऱ्याच ताईंचे म्हणजे डेकोरेशनबद्दलही खूप खूप कमेंट होत्या. आणि सई किती वर्षाची आहे, तर सई 4 वर्षाची आहे. आणि सईची बडबडही आवडते आणि सई तुमच्यासोबत खूप गप्पा मारणार आहे. तर सईचे ना इन्स्टावरती पण आता मिनी ब्लॉग वगैरे येत जातील, तर ते पण नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलला ज्या ताई व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून गेलाय ना, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
चला भरपूर काही गप्पा मारत होते, पण व्हिडिओ बंद झाला होता, ते नंतर मला एडिट करताना समजलं. चला तर कशा वाटल्या माझ्या सईची बडबड आणि आपले मिनी ब्लॉगही येतात इन्स्टावरती, तर नक्कीच जाऊन बघा. तर म्हणजे कालपासूनच सुरुवात केलेली आहे, पहिले 1-2 टाकलेले होते पण एडिटिंगला वेळ नसायचा, पण आता सुरुवात करणार आहे. तर मस्त छान अशी वांगे बटाट्याची भाजी टाकलेली होती, त्यामध्ये शेंगदाण्याचं वाटण वगैरे टाकली. इकडे भातही आता होत आलेला होता आणि इकडे खिचडी भात टाकलेला होता ताईंसाठी. आणि आता पोळ्या वगैरे गरम गरम करेल आणि पोळ्या गरम गरम झाल्या का लगेच जेवण करायचं, मस्त गरमागरम जेवण. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला.
चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसोबत आपण लवकरच भेटू.